कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखांचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व रखुमा देवी.
मॅडम
पंढरीची वारी मॉडर्नच्या दारी या दरवर्षी आमची ही दिंडी आम्ही म मुलांसाठी आयोजित करत असतो. आपली संस्कृती आणि वारसा जपण्याचा आणि त्या संस्कृतीचे पुढच्या पिढीत संवर्धन करण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. त्यामुळे सगळे सण आम्ही शाळेमध्ये साजरे करतो, जेणेकरून मुलांना सगळ्या सणाचं संस्कृतीचं महत्त्व कळावं. आणि आमचे हे छोटेसे वारकरी आज ह्या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत आणि सर्व गावकरी आणि सर्व आमचे पालकवर्गही आम्हाला सपोर्ट करण्यासाठी येथे जमलेले आहेत. तर मी सगळ्यांचं धन्यवाद मानते, स्वागत करते.
अ, मॅडम आपली अ, इंग्लिश माध्यमाची शाळा असतानाही मराठी माध्यमातले सगळे सण साजरे करता, यामागचं कारण काय?
कारण आमच्या मॉडर्न इंग्लिश स्कूलचं ब्रीदवाक्यच आहे a way of success towards modernisation along with tradition. म्हणजे आपल्या यशाचा मार्ग आम्ही आमच्या मुलांना यशाच्या मार्गाकडे घेऊन जातोय. आधुनिकतेसोबत आम्ही त्यांची संस्कृती आणि परंपरा पण जपतोय, ट्रॅडिशन्स पण जपतोय. आणि म्हणून आपल्या मॉडर्नच्या मुलांमध्ये ही हा कीर्तनाचा सोहळा आम्ही इथं घेतला की कीर्तन ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती सगळ्या मुलांना कळावी आणि सगळ्या पालकांना कळावी की अशी आम्ही संस्कृती जोपासत आहोत. आमचे मॉडर्नचे विद्यार्थी मॉडर्न आहेत, परंतु ते वारसा जपणारे आहेत, हेच मला सगळ्यांना ह्या उप उपक्रमाद्वारे सांगायचं आहे.
मॅडम, याच्यात पर्यावरणाचाही संदेश दिला गेलाय, त्याबाबत तुम्ही काय बोलाल?
हो, ह्या वर्षी आणि दरवर्षीच बघतो, पण ह्या वर्षी जागतिक तापमान वाढ खूपच वाढले. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये पण खूप तापमान वाढलं. त्यामुळं आम्ही मुलांना असे बॅनर्स तयार करायला सांगितले की जेणेकरून पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा असे अनेक संदेश आम्ही त्यांना त्याद्वारे द्यायला सांगितले. आणि पर्यावरण जोपासणं ही आपली जबाबदारी आहे. आणि आज ह्या आमच्या दिंडीच्या अनुषंगाने मी सगळ्यांना आवाहन करते की प्रत्येकाने एक झाड लावा आणि त्याचं संवर्धन करा आणि जपवा, त्यामुळेच आपली पृथ्वी वाचेल असं मी सगळ्यांना आवाहन करते.
मॅडम, या दिंडीत किती विद्यार्थी आहेत आणि किती शिक्षक आहेत आणि सहभागी किती?
आमचा सगळा नव्वद जणांचा स्टाफ आहे मॉडर्न इंग्लिश स्कूलचा. टीचर्स, नॉन टीचिंग स्टाफ हा नव्वद जणांचा आहे आणि आमचे नऊशे बावीस विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी आहेत.